हॅलो गाईज, सगळ्यांना पहिल्यांदा आधी श्री स्वामी समर्थ. आणि आता मी आहे ना निघाली ऑफिसवरून आणि सकाळी एवढी मोठी बातमी भेटली ना मला, अक्षरशः मला धक्काच बसला की जे की मी खूप दिवसापासून वेट करत होते त्याचा. आणि आता मी निघाले आणि आता डायरेक्ट ज्या नवीन ऑफिस जॉईन केले तिथून मी आता डायरेक्ट जुन्या ऑफिसला जाणार आहे, म्हणजे जुन्या कंपनीकडे जाणार आहे. आणि तिथे म्हणजे सकाळपासून मला करमतच नाही आहे ती बघितल्यापासून, फोन आल्यापासून की नाही मला जायचंच आहे. आणि मी ठरवले आता जायचं आहे, डायरेक्ट तिथं जाणार आहे. ते पहिलं घेणार आहे, पोस्टानं आलं आहे ते, आणि ते घेऊन मग डायरेक्ट स्वामींच्या मंदिरात जाणार आहे प्रसाद वगैरे घेऊन. आणि एवढी खुश आहे ना ॲक्च्युली मी रस्त्यामध्येच आता व्लॉग चालू केला आहे कंपनीच्या बाहेर आल्यानंतर. आणि अक्षरशः एवढी खुश आहे ना, पहिला मी स्वामींच्या चरणी जाणार आहे, प्रसाद ठेवणार आहे आणि ते जे कुरिअर आले ते पहिला ठेवणार आहे, कारण त्यासाठी मी खूप वेट केला आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. ते आयुष्यातले पहिलं असं गिफ्ट असेल की ते मी माझं असं कष्टाचं असेल. ते काय आहे ते तुम्ही पुढं बघचालच. चला, आणि स्वामींचं पण दर्शन करताना मी तुम्हाला दाखवेन. आणि चला मी पहिला तिथं जाईन त्या ऑफिसला आणि मग जाईन स्वामींच्या मंदिरामध्ये. मग काय असेल ते घरी घरी गेल्यानंतर मी मग बोलेन तुम्हाला काय आहे काय नाही.
डन आणि हे आलेलं आहे माझं गुगल adsenes pin यूट्यूबचं. ह्याच्याशिवाय पेमेंटच नाही निघू शकत. आणि अक्षरशः आहे ना मी सकाळपासून असं मला सकाळी समजलं ना 9ला, मी सकाळपासून वेट करते की कधी संध्याकाळी होते आणि मी कधी आणायला जाते. एवढी खुशी आहे हातामध्ये घेऊन. आणि ह्याची फिलिंग्स तर जे यूट्यूब चालवतात त्यांनाच माहिती आहे. आणि खरंच ह्या क्षणाचा आणि ह्याचा मी एवढा वाट बघितली नाही, एवढी वाट बघितली नाही, मी शब्दात नाही सांगू शकत अक्षरशः. असं माझ्या हातावरती असे काटे आलेत, अक्षरशः शहारे आलेत की मी सांगू नाही शकत त्याच्यामध्ये. आणि जे काय असेल तर मी पहिला स्वामींच्या मंदिरामध्ये जाते, दर्शन घेते आणि तिथं पण तुम्ही दर्शन कसं झालं ते पहा. आणि घरी गेल्यानंतर आपण बोलू काय माझ्या फिलिंग्स आहेत, मी नक्की सांगेन. आणि मी आता आलेले आहे स्वामींच्या मंदिरामध्ये. चला आता दर्शन घेऊया पहिला.
तर तुम्ही पाहिलंच असेल की मी कशासाठी गेली होती, कशासाठी एवढी खुश होती. तर पहिली गोष्ट, गुगल adsenes pin आला आणि एवढी खुश आहे ना मी आज. अक्षरशः स्वामींमुळे मला खूप काही भेटलंय. मी जेवढा विश्वास स्वामींवरती ठेवला ना तेवढं स्वामींनी मला खूप काही दिलंय. आज पारायणचा दुसरा दिवस होता, तर आज मला एकदम अचानक हे सरप्राईज भेटलं. मला वाटत नव्हतं की मी बऱ्याच जणांचं बघितलं होतं की ते रिजेक्ट होतं वगैरे, तर मला असं वाटतं माझं पण रिजेक्ट होईल एकदा तरी, मग नंतर येईल वगैरे. आणि काही प्रॉब्लेम पण आले मला त्यासाठी. तर ते काही प्रॉब्लेम आलेले वगैरे जे जे यूट्यूब चालवतात त्यांनी नक्की पहा. ज्यांना यूट्यूब चालवायचं आहे, ज्यांना यूट्यूब नंतर बनवायचं आहे, तर नक्की हा मी जेव्हा व्हिडिओ दुसरा बनवेल ना तेव्हा नक्की बघा, कारण मी नक्की त्याच्यावरती पूर्ण घेऊन येणार आहे माहिती. मी खूप चुका केलेत, तर असं वाटत होतं की मी यूट्यूब सोडून द्यावं वगैरे, खूप मनात आलेलं आहे. तर आत्ता एवढी खुश आहे ना, अक्षरशः माझे डॉलर बनून पडलेत, पण खास ह्या गोष्टीमुळे माझं पेमेंट निघत नव्हतं. सगळ्यांना माहिती आहे गुगल adsenes pin जेव्हा आपण आपल्या ह्याच्यामध्ये टाकतो, गुगल adsenes account असतं आपल्या, त्याच्यामध्ये टाकल्याशिवाय आपल्याला पेमेंटची अप्रूव्ह पण होत नाही, पुढून ॲप पेमेंट पण नाही येत. आणि ह्याची किंमत त्यांनाच माहिती जे यूट्यूबसाठी स्ट्रगल करतायत, जे स्ट्रगल करतायत किंवा स्ट्रगल केले किंवा ह्याच्यासाठी खूप धडपड केली आहे. भरपूर तीनच चान्स असतात, रिजेक्ट झालं तर नंतर आपल्याला काय होऊ शकत नाही. आणि माझ्या पहिल्याच अप्लायमध्ये आले आणि त्याच्या अगोदर काय काय म्हणजे झालं, काय कंडिशन होती मी तुम्हाला नक्की सांगेन. पण आज मी खूप खुश आहे, स्वामींमुळे आज खूप खुश आहे. आणि मी घरच्यांना सगळ्यांना आज न्यूज दिली ना, सगळे खुश होते. आणि ॲक्च्युली मी आणि प्रसाद पण मंदिरामध्ये जाऊन वाटला, आणि हे पण तुमच्यासाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, जे तुम्ही एवढं प्रेम दिले तुमच्यामुळे आज मी थोडी का होईना वरती आले. आणि हे तुमच्यासाठी प्रसाद आहे माझ्याकडून आणि मी पण खाऊन घेते. मी सांगू नाही शकत. पहिलं काय झालेलं, मला वाटत नव्हतं की गुगल adsenes pin हा माझा लगेच येईल किंवा माझा रिजेक्ट होईल काय कारणामुळे वगैरे, कारण मी भरपूर जणांचं पाहिलं होतं ते रिजेक्ट होतात लगेच. मग मी काय विचारच नव्हता केला, ठीक आहे एकदा अप्लाय केलंय, आला तर ठीक, नाही तर नंतर ट्राय करायचा. तरी पण थोडंसं होप असते की नाही, तसा होप होता. आणि ह्याच्या अगोदर मी एक किस्सा सांगते की दिवाळीच्या अगोदर आहे ना, गुगल adsenes पिनच्या अगोदर आहे ना ॲड्रेस वगैरे, परमनंट ॲड्रेस वगैरे टाकायचा असतो, किंवा गव्हर्नमेंट व्हेरीफाईड जी ID असती म्हणजे वोटिंग कार्ड किंवा आपलं पॅन कार्ड असतं ते अप्लाय करायचं असतं, पण ते काय माझं झालं नाही आणि चुकीचं दाखवत होतं. त्यामुळे मी कंटाळलेली. एकदा ट्राय केलं, ती मेल परत यायला लागला, रिजेक्ट झालं, परत ट्राय करा दुसरं डॉक्युमेंट म्हणून. आणि मी असं वाटलं की यार यूट्यूब सोडून द्यावं, एवढं क्रिटिकल आहे, एवढं हे ते. मग स्वामींना एकच बोलले की प्लीज होऊ दे, आणि एका ह्याच्यामध्येच झालं. आणि आज अक्षरशः एकदम आहे ना, पहिले जे सर होते अनिल सर म्हणून, जे मी नाव घ्यायला पण नाही हे करणार, कारण त्यांनी मला फोटो पाठवला व्हॉट्सअपचा पहिला ह्याचा, म्हणजे जे मी पहिल्या कंपनीमध्ये होते आणि खरं तर त्याच कंपनीचा मी ॲड्रेस दिलेला, त्या कंपनीमुळे खूप काही शिकले पण मी त्याच कंपनीचा ॲड्रेस दिलेला. आणि ॲक्च्युली तिथं पोस्टमॅन वगैरे रोज येत होते, त्यामुळे असं होतं की बाबा तिथं येईल पटकन, त्यामुळे मी त्या कंपनीचा ॲड्रेस दिलेला. आणि सकाळी सकाळी मला पहिलं मी मोबाईल ओपन केलं, पहिलं पारायणला वगैरे गेले, आज पारायणचा दुसरा दिवस होता आणि मस्त गेले कंपनीत वगैरे. आणि नुसता जस्ट मोबाईल ओपन केला मी 9, 9:15च्या आसपास, आणि अनिल सरांचा म्हणजे त्यांचा व्हॉट्सअपला फोटो आलेला आणि ह्याचा फोटो होता आणि मी एवढी खुश झाले, मी सरांना डायरेक्ट कॉल केला आणि सर बोलले पोस्ट कुरिअर आले आणि काहीतरी आहे. मी म्हणलं संध्याकाळी येऊन जाते आणि गुगल ॲडसेन्स पिन आहे. आणि त्याच्यानंतर खास माझं ह्याच्यामुळे पेमेंट निघायचं राहिले आणि पेमेंट काढल्यानंतर मी नक्की व्हिडिओ बनवणार आहे. आणि ह्याच्यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजे मी काय काय अप्लाय करू शकतो, मग खास जे यूट्यूब चालवणार आहेत किंवा फ्युचरमध्ये यूट्यूबवरती येणार आहेत त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ पण नक्की घेऊन येणार आहे. आणि मी खरंच खूप खुश आहे आज, मी सांगू नाही शकत. <coughs> स्वामींना मी आज तेवढंच बोलून आले की thank you, आणि असंच सपोर्ट करत राहा, असंच पाठीशी उभं राहा. आणि जे तुम्ही बोलता ना की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि खरंच आहात तुम्ही. पहिल्यांदा मी लाईफमध्ये कोणत्या तरी देवावरती विश्वास ठेवलाय, पहिली गोष्ट. घरचे पण सगळे खूप खुश आहेत, खूप म्हणजे खूप. मम्मी पण खुश आहे, मम्मी तर खूप खुश आहे. मी आल्या आल्या सगळ्यांना कॉल केले. <coughs> मी सांगू नाही शकत फक्त या गोष्टीसाठी, आणि खरंच खूप खुश आहे. आणि thank you YouTube family पहिल्यांदा, कारण तुमच्यामुळे आज मी इथंपर्यंत पोहोचले आणि थोडी तरी पोहोचले, कारण असे 4-5 व्हिडिओ असे गेले की त्याच्यामुळे थोडंसं माझी अर्निंग पण झाली, त्याच्याबद्दल खरंच thank you. चला हा व्हिडिओ इथं संपवते आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि मी खूप खुश आहे. Thank you.